नमस्कार, आज आपण करूया तोंडात टाकताच विरघळणारे अगदी पेढ्यासारखे मऊसूत असे पाकातील रव्याचे लाडू. लाडू संपेपर्यंत छान असा मऊसूत राहतो, अजिबात कडक वगैरे बनला जात नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी लाडू बनवत असाल तरीसुद्धा लाडू फसणार नाही. एवढी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे आणि लाडू तुम्हाला जळूनही दावते. अगदी मऊसूत आपले हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला साहित्य पाहूयात आपण. तर दोन वाट्या इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि रव्याच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर एक वाटी साखर घेतलेली आहे आणि इथे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल. आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर हा अर्धा किलो रवा आहे आणि पाव किलो साखर आहे. तर जेवढा आपण रवा घेईल त्याची निम्मी आपल्याला फक्त साखर घ्यायची आहे, पुरेशी होते. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही थोडीशी वाढवू शकता. आणि सर्व साहित्याचं प्रमाण इथे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, वजनी आणि वाटी प्रमाण. तर आता हा रवा आपल्याला सुरुवातीला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे, कोरडाच टाकून घ्यायचा आणि छान असा भाजून घ्यायचा. दोन ते तीन मिनटं फक्त भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला लगेचच तूप टाकायचं नाही, नाहीतर काय होतं असं चिकट चिकट लाडू होतात आपण सुरुवातीला तूप टाकलं की. तर थोडासा असा कोरडा भाजून घ्यायचा आणि आता वरून अर्धी वाटीतलं निम्मं तूप मी ते टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा या पद्धतीने रवा लगेचच फुलू लागतो आणि रवा भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजला जातो. आणि फक्त आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त फुल गॅसवर भाजायचा नाही रवा. आणि उरलेलं सगळं तूप इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि आता गॅस पूर्ण मिडियम करायचा आहे आणि रवा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा असा जास्त पांढरा ठेवायचा नाही, नाहीतर आपल्याला असं पोटाला बाधतो. तर रवा आपल्याला छान असा लालसर कलर येईपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे आणि वासही खूप छान येतो रवा भाजल्यानंतर. दहा ते बारा मिनटं रवा छान असा खमंग भाजून घेतल्यानंतर आता एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचा, त्यामुळे रवा लगेचच थंड होतो. आणि आता आपण पाक करून घेऊया. तर याच कढईमध्ये साखर टाकून घ्यायची एक वाटी आणि साखर पसरून घ्यायची आणि यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं. साखर बुडून वर येईल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पहा या पद्धतीने साखर अशी पूर्ण भिजून थोडंसं असं वर आलं पाहिजे. आणि आता बारीक गॅसवर साखर सुरुवातीला विरघळून घ्यायची आहे आणि गॅस फुल करायचा नाही, नाहीतर काय होतं साखर खाली चिटकते आणि आपल्या पाकाला असा करपट वास लागू शकतो. तर बारीक गॅसवर साखर विरघळून घेतल्यानंतर आता यामध्ये उकळी यायच्या अगोदर चार चमचे दूध टाकून घ्यायचं. त्यामुळे काय होतं पाकातील सर्व अशी मळी निघून जाते आणि पाक आपला छान असा क्लीन होतो. तर आता गॅस फुल करायचा आहे आणि फुल गॅसवर एक उकळी काढल्यानंतर तुम्हाला दाखवते बाजूला किती अशी मळी येते. पूर्ण कचरा असा पाकातील निघून जातो आणि पाक पूर्णपणे आपला असा क्लीन होतो. त्यामुळे लाडू आपले असे दिसायलाही जास्त असं काळपट दिसत नाहीत. तर हे पाकडेने दाखवते तुम्हाला. तर आता चाळणीच्या साहाय्यानं इथे मी पूर्ण असं हा कचरा काढून घेत आहे. हे पहा, ही मळी पूर्ण काढून घ्यायची या पद्धतीने.
आणि पाक पूर्ण असा क्लीन करायचा. आणि आता आपल्याला फक्त पाच ते सात मिनटं लागतात पाक होण्यासाठी. अगदी झटपट आपला पाक बनवून तयार होतो. गॅसची फ्लेम कमी जास्त असेल तर थोडाफार वेळ कमी जास्तही होऊ शकतो. तर आता अधूनमधून असं पाक चेक करत राहायचं आहे आपल्याला आणि ढवळत राहायचं आहे आपल्याला, असं मिक्स करत राहायचं हे पहा. आणि छान असं उलथन्यावर आपण चेक करायचं आहे. तुम्हाला दोन्ही पद्धतीनेही दाखवते, हातावर दाखवते. सुरुवातीला थोडंसं असं उलथन्यावर घ्यायचं आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर चेक करायचं आहे. गरम गरम लगेचच कळत नाही. तर या पद्धतीने आणि उलथन्यावर तुम्हाला दाखवते, शेवटचा थेंब असा खेचला, हे पहा या पद्धतीने हे समजायचा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि वरून इथे मी आता दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेत आहे. याऐवजी ते तुम्ही वेलची पूड टाकली तरी चालेल, पण मुले खूप आवडीने खातात, सुगंध खूप छान येतो आपल्या लाडूला. आणि आता रवा कोमट झालेला आहे, यामध्ये पाक टाकून घ्यायचा आहे. रवा जास्त गरम असेल तर यामध्ये पाक लगेचच टाकायचा नाही, नाहीतर काय होतं लाडू आपले कडक बनले जातात. तर रवा पूर्णपणे असा कोमट करून घ्यायचा आहे, नंतरच यामध्ये पाक टाकून घ्यायचा आहे. जास्त कडक नसावा रवा पाक टाकत असताना. आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने सुरुवातीला पातळ वाटतं, पण हे मिश्रण थंड झाल्यानंतर पूर्ण असं कोरडं होतं. दीड ते दोन तास हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे. छान असं सेट होतं आणि लाडू छान असं मऊसूत वळले जातात. तर अधूनमधून असं चेक करायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर तुम्हाला दाखवते, हे पहा छान असं सेट होऊ लागलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं फक्त आणि आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सही यामध्ये टाकू शकता. तर इथे मी असं प्लेनच लाडू बनवलेले आहेत आणि दीड तासानंतर तुम्हाला दाखवते. हे पहा छान असं आपलं हे मिश्रण सेट झालेलं आहे, पण कडक वगैरे अजिबात झालेलं नाही. तुम्हाला असं चुरून दाखवते, छान असं मऊसूत हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आणि छान असं हाताने एकजीव करून घ्यायचा आहे आणि अगदी पटकन लाडू वळले जातात. तुम्ही पाहू शकता अजिबात असं जोर वगैरे द्यावं लागत नाही आणि अगदी सहज लाडू बांधला जातो. तर या पद्धतीने असं सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जळूनही दाखवते. छान असा तुपाचा खमंग वास येतो आपल्या लाडूला आणि चवीला तर खूप छान लागतात, अगदी पेढ्यासारखे. आणि बारीक रव्याचंच हे लाडू करायचे, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. मोठ्या रव्याचे जर केले तर असं लाडू खाताना कचकच लागतात. तर याच पद्धतीने सर्व लाडू असं बांधून घ्यायचे. हे पहा अर्धा किलोमध्ये पंचवीस ते तीस लाडू मध्यम साईजचे बनले जातात. या साईजचे, जास्त मोठेही नाही किंवा जास्त असं बारीकही नाही. तर याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू बांधून घेऊयात आणि तुम्हाला आता जळूनही दाखवते. तर सणासुदीच्या दिवसामध्ये हे अगदी झटपट होणारे पाकातील रव्याचे लाडू तुम्ही नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि तुम्हाला लाडू जळूनही दाखवते. हे पहा, दिसायला तर अगदी लाडू खावासा असं वाटतो, एवढा सुंदर दिसतो आणि आतून खूप असा सॉफ्ट बनला जातो. तर नक्की करून पहा.